Hello everyone, this is Dkumar. Today we are going to learn some difficulties of active and passive voice. We are going to solve some confusions of active voice and passive voice. Then let's get started. सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी सूचना की नवीन बॅच लवकरच 4, 5, 6 दिवसामध्ये जवळपास सुरू होणार आहे. त्यासाठी तुम्हाला लवकर म्हणजे ॲडमिशन बॅच अनाऊन्स केल्या अगोदर जर ॲडमिशन करून घ्यायचं असेल तर करून घ्या, कारण बॅच अनाऊन्स केल्यानंतर कदाचित ॲडमिशन मिळत नाही. खूप सारे कॉल येतात, कॉल कधी कधी रिसीव्ह होत नाही, झाला बी तर खूप कमी ॲडमिशन असतात, कारण बरेच लोक ॲडमिशन घेऊन बसलेले वेटिंगला असतात आणि मग तुमचा नंबर लागत नाही, मग परत 3-4 महिने आपल्याला वेट करावं लागतं. त्यासाठी एक नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, त्यावर कॉल करा आणि बॅचबद्दलची पूर्ण इन्क्वायरी करा, कसं होईल, काय होईल, काय काय शिकायला मिळेल आणि कशी आपली प्रगती होईल. तर ह्या सगळ्या माहिती घ्या आणि तुम्हाला खरंच खात्री वाटली तरच ॲडमिशन करा. परंतु लवकर करून घेतलं बॅच अनाऊन्स करण्याआधी तर तुमचं ॲडमिशन पक्कं होऊ शकतं. काही लोक ॲडमिशन करून बसलेले आहेत, वेटिंगला आहेत, मोजून 50 ॲडमिशन पाहिजे असतात, 5-25 ऑलरेडी वेटिंगला असतात, म्हणून तिथे कदाचित नंबर लागत नाही आणि मग 3-3 महिने फोन करत असतात तुम्ही. तर ॲडमिशनची इन्क्वायरी करा आणि ॲडमिशन घेऊन 4-6 दिवस वेटिंगला थांबा, नक्की नंबर लागतो. Subject plus am is are आणि प्लस VING असा एक प्रेझेंट कंटिन्युअसचा फॉर्म्युला आहे. नंतर object plus am is are plus V3, object plus am is are plus being plus V3 हे पॅसिव्ह व्हॉइसचे फॉर्म्युले. आता डिफिकल्टीज लोकांना कुठे होतात, खूप लोक मी असे बघितले, जवळपास 60-70% लोक ह्यामध्ये कन्फ्यूज आहेत आणि कळत नाही नेमकं हे कुठे काय वापरतोय आपण, बोलण्याच्या भरात निघून जातं. अभ्यास बऱ्यापैकी केलेला आहे, म्हणजे त्यांना ग्रामर रूल्स वगैरे बऱ्यापैकी माहीत आहेत, रायटिंगमध्ये बरोबर लिहितात, कधी कधी थोडंसं विचार करून बोलायला लागले तर बरोबर बोलतात, पण ज्यावेळेस फ्लोमध्ये बोलायचं आहे तर त्या फ्लोमध्ये त्यांच्याकडून खूप साऱ्या मिस्टेक्स होतात आणि त्या सगळ्यात जास्त मिस्टेक ज्या होतात ना इथे होतात, हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, he is tell a story. एखाद्या माणसाला सांगायचं आहे की तो गोष्ट सांगतो, काय म्हणायचं आहे, तो गोष्ट सांगतो, ठीक आहे, हे टेन्समध्ये येतं, टेन्स म्हणजेच Active voice. तर याच्या शेवटी तो, आपण शिकलेलो आहोत की तो, ते, ता किंवा तात जर वाक्याच्या शेवटी आलं ते सिम्पल प्रेझेंट असतं. आणि मग आपल्याकडे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य बनवण्यासाठी हा एक फॉर्म्युला आहे, म्हणजे सब्जेक्ट आहे तो, नंतर V1 क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म, सांगणे म्हणजे टेल, बरोबर. आणि आता एस ES पैकी घ्यायचं की नाही घ्यायचं हे ठरवा. इथं जर ही शी इट असेल, ही शी इट किंवा एक वचनी करता, त्याला मी सिंग्युलर सब्जेक्ट म्हणतो, तर एक वचनी करता असेल तर क्रियापदाला एस किंवा ES दोन्हीपैकी एक वापरायचं असतं क्रियापदाला जोडून.
बरोबर. मग आता दोन्हीपैकी एक वापरायचं. मग बघा ह्यापैकी एक सब्जेक्ट आहे का? हो, मग टेल आहे आणि मग आता जोडावं लागेल. हे असले तर जोडायचं असतं. आणि जर इथं आय आलं, यू आलं, दे आलं, असे की जे इथं नाही आहे तर काही जोडण्याची गरज नाही, एस पण नाही, ई एस पण नाही. आता जोडावं लागेल, मग एस किंवा ई एस दोन्हीपैकी एक जोडायचं, तर कोणतं जोडायचं? तर शेवटचं मुळाक्षर पाहायचं, तिथं तुम्हाला S, double S, S H, C H, O, X, Z यांच्यापैकी एक जर दिसलं तर ई एस वापरायचं. काय वापरायचं? E S. मग आता इथं ई एस वापरू का मी? नाही, एल आहे, इथं एल नाही आहे ना, मग ई एस नाही चालणार, मग चालेल एस. ठीक आहे, सोपं आहे. ही टेल्स. आता काय, अ स्टोरी म्हणजे गोष्ट, तो गोष्ट सांगतो. हेच वाक्य लोक बोलण्यासाठी ना he is tell a story म्हणतात. He is tail म्हणजे ॲम is आरचा वापर न कळत म्हणजे कळत नाही त्यांना, पण यूज होऊन जातं आणि याचा पिछा सोडवता सोडवता जान निघून जाते काहींची. माझ्या काही ऑनलाईन क्लासमध्ये पण असे लोक असतात ज्यांना हे सोडवावं लागतं त्यांचं प्रॉब्लेम. म्हणजे बऱ्यापैकी नॉलेज असूनसुद्धा ह्या गोष्टी त्यांच्याकडून सुटतच नाही. म्हणजे सांगितलं तर समजतं बी आणि त्यांनाही माहीत असतं की हे असंच आहे, पण बोलण्याच्या भरात बऱ्याच वेळेस निघतच असतं. म्हणून ह्या प्रॉब्लेम तुमच्या पण असतील तर सॉल्व्ह करून घ्या याप्रमाणे. ठीक आहे. You are run fast. आता काहींना म्हणायचं तू वेगाने धावतो, तू वेगाने धावतो, किंवा काहींना म्हणायचं तू वेगाने धावत आहेस, आहे किंवा आहेस. आता हे दोन्ही वाक्य बनवण्यासाठी हे चुकीचं वाक्य आहे, हे तर चुकीचंच आहे, पण हे आता हे दोन्ही वाक्य बनवायचे असतील तरी हे चालणार नाही. एक म्हणजे तू वेगाने धावतो, तो ते तात शेवटी आला वाक्याच्या, तर सिम्पल प्रेझेंट. मग हा फॉर्म्युला येतो सब्जेक्ट V1. जसं हे बनवलं आपण, you subject घेतलं, V1 धावणे, रन. आता एस ई एस लागेल का? यू साठी तर नाही लागणार, यांच्यासाठी लागतं. यू साठी म्हणजे एस बी नाही, ई एस बी नाही लावायची काम. आता काय वेगाने म्हणजे काय, फास्ट. झालं हे वाक्य सॉल्व. पण तू वेगाने धावत आहेस म्हणायचं, धावत आहेस, हे बघा, तर त आहेस, त आहे, त क्रियापदाला जोडलाय आणि आहे, आहेत, आहोत, आहात, आहेस यापैकी एक इथं जर आलं तर ते प्रेझेंट कंटिन्युअस असतं. मग त्यासाठी हा फॉर्म्युला आहे, सब्जेक्ट you, you सोबत ॲम is R पैकी काय लागतं, आर, हे सर्वांना माहिती आहे. आता क्रियापद घ्यायचं आहे, कारण इथं काय क्रियापदाचं ING रूप, धावणे क्रियापद आहे ना रन, त्याचं ING रूप रनिंग. तू वेगाने धावत आहेस, आता वेगाने राहिलंय फक्त, आहेस म्हणजेच आर, हं? वेगाने म्हणजे काय मग फास्ट.
तुम्ही चेक करा, you run fast किंवा you are running fast, हे त्या दोन्हीमध्ये येतं का? यू आर नाही येत. You run fast, you are running fast हे दोन्ही वाक्य वेगळे आहेत आणि हे भलतंच काहीतरी. हे कोणत्याच टेन्समध्ये बी नाही, पॅसिव्हमध्ये नाही बसत. बघा आता इथे तर बसलं नाही, हे इकडे चेक करून बघा तुम्ही. हे पॅसिव्ह व्हॉइसचे वाक्य म्हणजे फॉर्म्युले आहे. हे सिम्पल प्रेझेंटचं सिम्पल, हे प्रेझेंट कंटिन्युअस पॅसिव्ह व्हॉइसचं. ॲम is R आलं आहे ना, म्हणजे या दोन्हीपैकी एक असेल. इथं ॲम is R आहे, इथं एक आहे. चेक करून बघा आहे का. यू जर आपण ऑब्जेक्ट घेतलं, ठीक आहे, घेतलं ऑब्जेक्ट, मग ॲम is आरपैकी आर पण आहे. V1 run, हां, you R run, V1. इथं कुठं V1 आहे का? इथं V3 आहे, इथं VING. बरं, याला V3 जर समजलं, कारण रनचं V3 रनच असतं. V3 समजलं तर वाक्याचा अर्थ निघतो का? आता हे V3 जर घेतलं तर पॅसिव्ह आहे, सिम्पल प्रेझेंटचं पॅसिव्ह आहे. ह्याच्या शेवटी येतं ला जातो, ले जाते, ले जातात, म्हणजे तुला धावले जाते, असं कधी वाक्य असतं का? आणि याचा अर्थ वेगाने, तुला वेगाने धावले जाते नाही चालत, म्हणजे इथेही बसत नाही. आणि बेईंग नसल्यामुळे इथे पण बसत नाही. म्हणून हे वाक्य वेगळंच भलतंच काहीतरी बोलतात लोक, ते नेहमी चुकीचं असतं. हां, आता बघा पुढे, they were come my home. They म्हणजे काय? ते, वेअर म्हणजे ह्या प्रकारात येईल. आणि हे V3 जर घेतलं, कमचं V3 कमच असतं, म्हणून हे वाक्य object plus was were plus V3 इथपर्यंत बरोबर आहे. पण इथं बाय प्लस सब्जेक्ट नाही आहे. ठीक आहे, नसेल बी, काही काही वेळेस सब्जेक्ट नसतं बी. तर माय होम हे आपण डायरेक्ट पुढचं घेतलं, सब्जेक्ट नाही आहे, तर अर्थ काय आहे याचा अर्थ काय? ला गेला, ली गेली, ले गेले शेवटी येतं. मग ला गेला, ली गेली, ले गेले येईल का इथं? दे, देचा अर्थ ते नाही होणार आता, दे ऑब्जेक्ट आहे. जर आपण पॅसिव्हमध्ये याचा अर्थ घेतला तर ऑब्जेक्ट आहे, मग ऑब्जेक्ट देचा अर्थ त्यांना होईल, त्यांना ले. आता कम म्हणजे येणे, म्हणजे आले, आले होईल, ले गेले करायचं ना, आले गेले असा अर्थ निघेल. त्यांना आले गेले, कम म्हणजे येणे ना, म्हणजे आले. तर आपण समजा चेंज करून घेऊ, आले गेले बरोबर वाटत नाही म्हणून त्यांना कॉल चालेल. हां, V1 आता लोक वापरलं लोकांनी, तर हे इथं V3 बसत नाही इथे. V3 नाही, V1 आहे. लोक असं V1 म्हणून यूज करतात. बरं, कॉल्ड जर म्हटलं तर चालून जाईल, म्हणजे बोलावले गेले, माय होम माझ्या घरी, त्यांना माझ्या घरी बोलावले गेले असं चालतं. पण इथं लोक V1 म्हणजे they were ask V1 वापरतात मॅक्झिमम. जसं इथं वापरलं ना तसंच V1 इथं आपण बदलून घेऊ परत.
punish, हां, he was punish, असे V1चे वाक्य यूज होतात. म्हणजे इथं V3च चालतं. पॅसिव्हचा अजून एक प्रकार आहे ज्यामध्ये वॉज वेअर असतं, पण इथं जसं बेईंग आहे तसं इथं पण बेईंग असतं. वेअर नंतर बेईंग लागतं आणि बाकीचं सेम आहे. जसं इथं हे आणि हे वाक्य सेम आहे, फक्त ॲम is R नंतर बेईंग आहे, तसं हे आणि हे वाक्य सेम असणार फॉर्म्युले, फक्त एक बेईंग एक्स्ट्रा राहील. मग त्यामध्ये सुद्धा नाही बसत, बेईंग तर नाहीच आहे, म्हणजे हे वेगळ्याच कॅटेगरीचे, म्हणजे हे कोणत्या टेन्समध्ये पण बसत नाही, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये पण बसत नाही. They were ask many home, sorry my home, असं चालत नाही. He was punish, आता इथे बघा तुम्ही वॉज वेअरमध्ये इथं V3 आहे, पनिश V1 आहे, नाही चालणार. आणि बेईंग वापरलं इथं बेईंग, तरी बी इथं V1 आहे, नाही चालणार. म्हणून इथं V3 चालेल, पण ते कधी चालेल, त्याचा अर्थही वेगळा निघेल. लोकांना काय म्हणायचं असतं सांगू का? हे बघा, तो माझ्या घरी, इथं कम आहे समजा, तो माझ्या घरी, तो नाही ते, दे म्हणजे ते, ते माझ्या घरी आले होते, ते माझ्या घरी आले होते म्हणायचं, त्यावेळेस असे वाक्य बोलतात, they were come my home. Actually ला होता, ली होती, ले हे ते होते आलं ना तर इथं हॅड पाहिजे आणि V1 नाही, इथं V3 पाहिजे. हे कम V3च आहे, पण ॲक्च्युली जो व्यक्ती बोलणार आहे त्याने इथं V3 म्हणून नाही घेतलंय, V1 म्हणून वापरतात, कारण कमच्या जागी दुसरं क्रियापद बी वापरलं ना ते, तर V1 वापरतात. जसं they were ask V1, कमच्या जागी आस्क वापरला, they were ask my home नाही चालणार, मग शब्द बदलेल इकडे आस्क वापरल्यावर. आस्क अ क्वेश्चन म्हणजे they were, त्यांनी मला प्रश्न, त्यांनी प्रश्न विचारला होता असं म्हणायचं आहे. तर आता इथं V1 वापरलं तर असं चालेल का वाक्य? नाही. आले होते म्हणायचं तर हॅड प्लस V3 पाहिजे. मी तुम्हाला अजून सोपं करून सांगतो, थांबा. They were ask, इथं माय होम काढू, आस्क आला की क्वेश्चन, अ क्वेश्चन, ठीक आहे. They were ask a question. आता कोणत्या प्रकारात मोडतं हे? वॉज वेअर घेतलं आणि V1 इथं नाहीच आहे, was were plus V1 नाही आहे. इथं subject plus was were plus VING येतं कुठे? पास्ट कंटिन्युअसमध्ये. पण इथं VING, इथं V1 आहे, म्हणजे हे कोणत्याच प्रकारात बसत नाही. आणि त्यांना म्हणायचं काय होतं? म्हणायचं काय होतं?
त्यांनी प्रश्न विचारला होता किंवा ते प्रश्न विचारला होता, अशा वेगळ्या अर्थाने आपण लिहून घेऊ. त्यांनी प्रश्न विचारला होता असं म्हणायचं तर they were ask a question. आता हे कोणत्या टेन्समध्ये बसत नाही ना, म्हणून यामध्ये काय चेंज करायचं? मग ला होता, ली होती, ले होते वाक्याच्या शेवटी दिसलं तर इथं आलं पाहिजे हॅड आणि इथं पाहिजे V3. तर आपण कमीत कमी पास्ट परफेक्ट टेन्स बनवू शकतो. त्याचा formula subject plus had plus V3 plus object असा असतो. म्हणून हॅड V3 पाहिजे. प्रश्न विचारला होता, लोक they were ask a question विचारून मोकळं होऊन जातात. बरं, आता लास्ट एक बघून घेऊ. He was punish to, इथं नाही चालणार हां, he was punish अस. आता अस म्हणजे आम्हाला, त्यांनी आम्हाला शिक्षा केली होती असं म्हणायचं आहे. त्यांनी आम्हाला शिक्षा केली होती. ॲक्च्युली हे पॅसिव्हसारखं वाक्य बनवून टाकतात, he was punished. पण ॲक्च्युली इथे V3 जर लिहिलं तर हे त्यांनी आम्हाला शिक्षा केली होती असं नाही, इथं आम्ही त्यांना शिक्षा केली, सॉरी आमच्याकडून त्यांना शिक्षा केली गेली असा अर्थ निघतो. फक्त इथे एक बाय टाकावं लागेल, तेव्हा हे पॅसिव्ह होऊन जाईल. पण बोलायचं काय होतं, त्यांना पॅसिव्ह बोलायचंच नव्हतं मुळात. मग इथं V1 बोलतात, हे असं बोलतात आणि याचा अर्थ ते असं काढतात की त्यांनी आम्हाला शिक्षा केली होती. मुळात हे असं चुकीचं आहे. मग काय करावं लागतं, हे नाही ॲक्टिव्हचं वाक्य नाही पॅसिव्हचं वाक्य, वॉज प्लस V1 कुठेच येणार नाही, इकडे पण नाही आणि इकडे पण नाही. हां, मग इथं काय करायचं, हॅड आणि प्लस याला करायचं V3, म्हणजे असा अर्थ निघेल. ठीक आहे, आशा करतो व्हिडिओ आवडलेला असेल. माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही तर करून घ्या आणि एक लाईक करून एक कमेंट नक्की, पुढील टॉपिक काय पाहिजे तुम्हाला आणि तुम्हाला काही शंका असेल तर नक्की विचारून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.